इकडे ये. वा खायला झाली. वा ए लंगड्या, लंगडा इकडे असतात की. ए लंगड्या, ए लंगड्या, लंगडा.
ए, तिच्याबरोबर लंगडी खेळा. ती लंगडी खेळते ते बघ, येते तिला लंगडी.
लंगडी.
हम्म.
कसा पकड.
अरे उठ, खेळायला पळ. काय बसलंय तिथं? उठ ए, उठ, जा खेळायला पळ. दुखतंय काय तुझं? आजारी आहे तू? आजारी आहे? आजारी आहे साई? बघ.
आयडिया म्हातारा, ए म्हातारा, इकडे ये.
बोल बोल.
कुठे?
हा?
दाखव ना त्या.
पाजणं रुस्क पाजणं. हा, बघितलं का? बघितलं का पिवडे? तुझं पाजणं माहिती का तुला?
कुठे?
ते बघ, ते बघ, आईच्या मागं बसलंय चिकटून. बघ कसं, बघ कसं कसं नाकात बोट घालतंय बघ.
हा, माहिती.
घालतंय का? बघितलंय का तू? बघितलंय?
बघितलंय. बघू दे साईचा व्हिडिओ. माझ्याकडे फिरवू.